नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं वडकी येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला 2 लाख, द्वितीय क्रमांकाला 1,71,000, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 1,51,000, चतुर्थ क्रमांकाला 1,21,000, पंचम क्रमांकाला 1,01,000, सहाव्या क्रमांकाला मित्रांनो 71,000, सातव्या क्रमांकाला 51,000 अशी बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासूर असेल, कॉकटेल असेल, घरणीकरांचा राजा असेल, कारुंड एक्सप्रेस चिकी असेल, असे सर्व नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा या 2 लाखाच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरने मित्रांनो मागच्या जयंत केसरी मैदानात मित्रांनो एका नवीन पायऱ्यासोबत पळून पंचम क्रमांक केला. त्यानंतर मित्रांनो आपल्या बकासूरने तुकाराम महाराज केसरी मैदानात एका नवीन चेहऱ्यासोबत पळून सुट्टा गट पास केलेला. पण मित्रांनो, आपल्या बकासूरची सेमीला हार झाल्यामुळे मित्रांनो या मैदानात आपला बकासूर हा आपल्याला गुलालात दिसला नाही. तर मित्रांनो, आपला बकासूर या 2 लाखाच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरच्या या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी आपल्या बकासूरच्या नावाने गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 1 मध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 32 आणि तास क्रमांक 4 मध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर हा गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 1 मध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा मित्रांनो या मैदानात कारंड एक्सप्रेस चिक्याबरोबर शकतो. मित्रांनो, कारंड एक्सप्रेस चिक्यावर आपला बकासूर आज नाही पडला तर मित्रांनो आपल्याला बकासूर पुन्हा एकदा आपल्याला या मैदानात मित्रांनो एका नवीन चेहऱ्यासोबत पळताना दिसेल. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवर आणि मित्रांनो या मैदानाचा शेवटचा गट आहे 47. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरला मित्रांनो या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि बकासूरचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.